असे सहा कोटी सोळा लाख मराठे आमच्या मुंबईला जाऊ शकतात. त्याचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी जे मराठ्यांना आवाहन केलेलं आहे की आता सगळ्यांनी खरडून पुसून सगळ्यांनी यायचं आहे, सहा कोटी मराठ्यांनी यायचं आहे, घेतल्याशिवाय मुंबईहून वापस येणार नाही. सोबत आम्ही डीजेही घेऊन जाणार आहे, म्हणजे येताना वाजत घेऊन येणार आहे. मागच्या वेळेसची गिनती करूच शकत नाही तुम्ही, दोन ते तीन कोटी लोक गेले होते. चाळीस वर्षापासून सरकारने फसवणूक केली. याही वेळी जर आता आपण ह्या शेवटच्या लढाईमध्ये आपलं योगदान दिलं नाही, आम्ही सांग आमचं गणित असं आहे सहा कोटी सोळा लाखाचं गणित आहे. दोन लाख नोंदीवाल्यांनी जर दोन माणसं आणले तर एक कोटी सोळा लाख ते बांधव होतात. एक कोटी आमचे मराठा सम
काय सांगाल, कशी तयारी सध्या सुरू आहे आणि गावागावातून काय तयारी आहे सध्या तुमच्या आंदोलनाची आणि मुंबईच्या या आंदोलनाची?
संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी जे मराठ्यांना आवाहन केलेलं आहे की चलो मुंबईचा जो नारा दिलेला आहे, प्रत्येक लहान लहान लेकरापासून वयस्कर बांधवांपर्यंत प्रत्येकाची भावना होती की दादा आपण अगोदर जे मुंबईला गेलो होतो, लाखोंच्या संख्येने गेलो होतो, सरकारने आपल्याला आपली फसवणूक केली, आपण वापस आलो, वापस यायला पाहिजे नव्हतं. आता manoj jarange patil यांनी सर्व समाज बांधवांना एक सांगितलेलं आहे की आता सगळ्यांनी खरडून पुसून सगळ्यांनी यायचं आहे, सहा कोटी मराठ्यांनी यायचं आहे आणि आपला प्राणही याच्यात जर गेला तर वापस यायचं नाही. आणि जनतेमध्ये मराठा बांधवांमध्ये विश्वास निर्माण झालेला आहे आणि निसर्गराजाने अशी साथ दिलेली यावेळेला पाऊस वेळेवर झालेला आहे, पेरण्या झालेल्या आहे, शेतीचे मशागतीचे कामं झालेले आहे आणि आता या येणाऱ्या दिवसात होणार आहे. आणि प्रत्येक घरातला एक कर्ता पुरुष या आंदोलनात सक्रिय होणार आहे, मुंबईला येणार आहे. आणि जे मागं राहिलेले लोक आहेत तेही दोन दिवस आम्हाला मुंबईला वाटी लावूपर्यंत येणार आहे. आम्ही सर्व शहीद होण्यासाठी या आहुतीमध्ये आम्ही आता उड्या मारणार आहोत आणि maratha aarakshan घेतल्याशिवाय मुंबईहून वापस येणार नाही. सोबत आम्ही डीजेही घेऊन जाणार आहे, म्हणजे येताना वाजत घेऊन येणार आहे. नाही तर आमच्या लाश पुढं डीजे वाजतील आणि आमच्या सगळ्यांच्या लाश वापस येतील, असं आमचं पवित्र आहे यावेळेस. आता
मग आता मागच्या वेळेस जेवढे गेले होते ते ते तर म्हणते की आता जाऊन काही फायदा होत नाही, मग कशाला जायचं?
मागच्या वेळेसची गिनती करूच शकत नाही तुम्ही, दोन ते तीन कोटी लोक गेले होते. आम्ही वाशीहून वापस आलो, पण आझाद मैदानावर तीन दिवस अगोदर लोक गेलेले होते आणि त्यांचं म्हणणं होतं की या आंदोलनात चाळीस वर्ष झाले सरकारने फसवणूक केलेली आहे. manoj jarange पाटलांनी फसवणूक नाही केली कोणाची, चाळीस वर्षापासून सरकारने फसवणूक केली. याही वेळी जे आपल्याला वाशीला जे आश्वासन दिलं होतं त्याच्यात सरकारने फसवणूक केलेली आहे. पण आता डोळ्यात तेल घालून मराठा हा जागृत झालेला आहे आणि आता फसवणूक होणार नाही. आणि डबल ताकदीने इतकं उत्साहाचं वातावरण प्रत्येक गावागावामध्ये चावडी बैठका चालू आहे. प्रत्येक व्यक्ती हा एक manoj jarange पाटलाच्या रूपात आलेला आहे, प्रत्येक व्यक्ती, कारण आता दिवस कमी राहिलेले, आम्ही प्रत्येक गावा खेड्यात तालुक्यात वाड्यात जाऊ शकत नाही.
तर प्रत्येक स्वयंसेवक, प्रत्येक मराठा सेवक आमचा वाड्या वस्त्यांवर जाऊन अवेअरनेस करतोय, चलो मुंबईचा नारा दिलेला आहे. कारण जर आता आपण ह्या शेवटच्या लढाईमध्ये आपलं योगदान दिलं नाही तर येणारा काळ भयंकर राहणार आहे. रोज दोन चार आत्महत्या होत आहे, लाखो पोरं नैराश्यात गेलेले, एक एक दोन दोन मार्कांनी ऍडमिशन हुकत आहे, व्हॅलिडिटी होत नाही.
ठीक आहे ना, पण तरी काय काय झालंय माहितीये का, मागच्या वेळेस लोकांचा खूप निराशा झालेली आहे, कारण ते गेले आणि मग आपल्याला आरक्षण मिळालं असं झालं, पण मुळात तसं झालंच नाही. तर ही जी निराशा झालेली आहे त्यामुळे आता लोकांचा भरोसा नसेल, न बसणार नाही कदाचित, त्या गोष्टीला तुम्ही कसं काय कराल?
सर, तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं असेल तर अगोदरच्या ज्या बैठका व्हायच्या त्या बैठकांना समजा दहा हजार पाच हजार लोक यायचे. जर तुम्ही म्हणता निराशा आली निराशा आली, मराठा आंदोलन संपलं, असं वेळोवेळी आमच्यावर ठपके ठेवला जातो. आत्ताची जी शेवटची बैठक आपण ठेवली होती आंतरवाली सराटीला, आपण स्वतः त्या गोष्टीचे साक्षीदार होते. त्या दिवशी जवळजवळ चार ते पाच लाख मराठा बांधव आला होता. जशी चौदा ऑक्टोबरची सभा झाली होती तशी ऐतिहासिक बैठक आमची, फक्त बैठक जर इतकी झाली सर तर त्या पाच लाख लोकांनी प्रत्येकाने शंभर शंभर पन्नास पन्नास लोकांची जर जबाबदारी घेतली तर पाच पाच सहा सहा कोटी लोक आमचे शंभर टक्के येणार आहे. आणि आम्ही सांग आमचं गणित असं आहे, सहा कोटी सोळा लाखाचं गणित आहे. अठ्ठावन्न लाख कुणबीच्या नोंदी आमच्या सापडलेल्या आहे. दोन दोन प्रत्येकाने दोन माणसं आणायचे. अठ्ठावन्न लाख नोंदीवाल्याने जर दोन माणसं आणले तर एक कोटी सोळा लाख ते बांधव होतात. एक कोटी आमचे मराठा सम सक्षम जर धरले की पैशावाले जर लोक धरले आणि त्यांनी जर फक्त पाच लोकांची जबाबदारी घेतली तर ते पाच कोटी आणि हे एक कोटी सोळा लाख असे सहा कोटी सोळा लाख मराठे आमचे मुंबईला जाऊ शकतात. त्याचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. तुम्ही असंच आम्हाला डिवचलेलं आहे पत्रकार बांधवांनी. तुम्ही आतापर्यंत असंच म्हणत आलेले, आंदोलन संपलं आंदोलन संपलं, एक दोन वडापाव आला तर येतो, एक वकील येतो जो भाज्याकडे पाहून जिलेबी मागतो, आणि हे मराठ्यांच्या मोर्चांना आंदोलनाला हे जत्रे जत्रा आहे असं सांगतात. पण यावेळेला पुन्हा तुम्ही चॅलेंज करून बघा, जेवढं तुम्ही चॅलेंज करता त्याच्या डबल ताकदीनं मराठी पेटून उठणार आहे आणि सहा कोटी सोळा लाख मराठी मुंबईला घेऊनच येणार आहे आम्ही, आणि प्राणाची आहुती देऊनच आम्ही वापस येणार आहे. तिथं आमचे थडगे बांधले तरी चालेल, पण आम्ही वापस येणार नाही.